नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे मूग आहेत ना, मी घरीच होते, त्याला निवडून घेतले अगोदर, त्याच्यामध्ये काही खडे वगैरे बघितले आणि एका पातेल्यात पाणी घेतले, कोमट केले पाण्याला आणि ते मूग आहेत ना मी त्या पाण्यामध्ये टाकले आणि दिवसभर भिजू घातले आणि रात्री कॉटन कपड्यामध्ये बांधून टाकले. मग सकाळी उठून असं बघितले तर असे छान असे हे बघा मोड उगवलेत मस्त. आपल्याला मोड मटकी बनवण्यासाठी हे बघा साहित्य आहे, इथं मिरच्या आहेत, 1 2 3 मिरच्या घेतले आणि एक कांदा आहे बारीक कट करून घेतलेला, कढीपत्ता, कोथिंबीर, लसण घेतले, 2-4 पाकोळ्या आहेत चिरून घेतले, इथं आहे आपले शेंगदाणे आणि टोमॅटो. झालं. तेल टाकते, कढई तपलेली आहे, मी अगोदरच कढईवर ठेवली होती गॅस चालू करून. 3 माप तेल टाकले. सर्वात पहिलं मी कढीपत्ता टाकते, हातानंच तोडून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये शेंग आपला कढीपत्ता. कढीपत्ता कडकडला जिरे टाकून घेते, जिरे टाकले. आता लसण टाकते, शेंगदाणे टाकून घेते. हे बघा शेंगदाणे कडकडलेत आपले, हे बघा फुटलेत. त्यामध्ये मी आता मिरच्या टाकून घेते. कांदा टाकते, आता सगळं चांगलं तळून घेते, तेलामध्ये भाजून घेते. लाल कलरचे झालं की थोडं टमाटर टाकायचं. लाल झालेलंच आहे. आता यामध्ये थोडी कलरसाठी आपल्याला लाल मिरची टाकणार आहे, हो, 1 चमचा आहे. हळद 1 चमचा, धनिया पावडर टाकलेली 1 चमचा. आता थोडं फिरवून घेते, याला हलवून घेते. टोमॅटो टाकते. आता थोडं टमाटो याच्यामध्ये फोडायचे आपल्याला, फुटतेपर्यंत हलवायचे. मीठ टाकते चवीनुसार. आठवड्यातून 1-2 वेळेस मटकी खायची, शरीराला खूप चांगली असते. तर काही मोड आलेली मटकी ना यामध्ये टाकून घेते. मस्त चपातीसोबत सुद्धा छान लागते. अशी उसळ खाल्ल्या तरी बी छान लागते. ज्याला आवडत असेल तर चपातीसोबत सुद्धा खाऊ शकते.
आपण त्या दुकानातून आले नाही, घरच्या घरी रेडी केलेली आहे, आपण तयार केलेली आहे, बनवली आहे घरीच आपण. त्याला झाकून ठेवते, थोडंसं वाफून घेते. कोथिंबीर टाकते. हे बघा, मी झाकून घेते थोडा वेळ, 5 मिनटं. वाफ निघली ना, छान राहते पचायला सुद्धा. हे बघा, आपली मटकी खाण्यासाठी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.